शेतकरी मित्रांनो, शेततळे काढले आहे पण त्या कागदासाठी शोधाशोध करीत आहात. आता उच्च दर्जेदार शासकीय अनुदानास पात्र तीनशे मायक्रॉन ते एक हजार मायक्रॉन जाडीत यू व्ही प्रतिरोधक, पंक्चर प्रतिरोधक आणि जलरोधकता I S पंधरा हजार तीनशे एक्कावन्न प्रमाणित तीन, पाच व सात वर्षाच्या विशेष वॉरंटीसह इंडोस्विस टेक्नॉलॉजीयुक्त पद्धतीचे वॉटर शील्ड शेततळ्याचे कापड मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण तनिष्का मल्टी सर्व्हिसेस जत. आमचा पत्ता प्लॉट नंबर ए बावीस, एम I D C Jat, प्रोप्रा श्री रवींद्र इंगळे. आमचा संपर्क शहाण्णव सत्तावन्न पंचेचाळीस त्र्याण्णव त्रेपन्न. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. संत निरंकारी मिशनच्या वतीने महाबळेश्वर पाचगणी येथे स्वच्छता अभियान वृक्षारोपण. संत निरंकारी मिशनच्या प्रमुख सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमितजी यांच्या नेतृत्वाखाली पर्यावरण रक्षणासाठी बीट प्लास्टिक पोल्युशन या थीमवर देशभरातील अठरा प्रमुख पर्वतीय पर्यटन स्थळांवर पाच जून रोजी सकाळी आठ ते दुपारी दोन या वेळेत एक व्यापक वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यानुसार मिशनच्या सातारा झोनच्या वतीने पाचगणी व महाबळेश्वरमधील table line, old Mahabaleshwar road, Gokul hotel, Shivaji Naka, by point, Venalekha point, Churchgate, सरकारी हॉस्पिटल, पोलीस वसाहत इत्यादी ठिकाणी गुरुवारी दिनांक पाच सकाळी आठ ते दुपारी दोन या वेळेत वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबवण्यात आल्याची माहिती सातारा झोनचे प्रभारी नंदकुमार झांबरे यांनी दिली. या अभियानात बारामतीसह इंदापूर, फलटण, खंडाळा, शिरवळ, कोरेगाव, दहिवडी, सातारा, कराड, सांगली आदी भागातून सर्व शाखांचे मुख्य संयोजक, निरंकारी मिशनचे स्वयंसेवक, सेवादल सदस्य, भक्तगण यांच्यासह स्थानिक नागरिकांनी सहभाग घेतला होता. याप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना श्री झांबरे म्हणाले, महाराष्ट्रातील महाबळेश्वर, पाचगणीसह आणखी चार ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनाचा सोहळा संत निरंकारी मिशन चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने साजरा करण्यात आला आहे. श्री झांबरे पुढे म्हणाले, निसर्ग टिकला पाहिजे आणि निसर्गामध्ये प्रकृती जपली पाहिजे, कारण मानव हा सुद्धा प्रकृतीचाच एक अंग आहे. या प्रकृतीमधूनच हा मानव बनला आहे हे मानवाला कल्पना नाही आणि ही कल्पना देण्यासाठी निरंकारी मिशन जगामध्ये कार्य करत आहे. तसेच येणाऱ्या युवा पिढीला हा संदेश देण्यासाठी हे बीट प्लास्टिक पोल्युशन या थीमवर देशभरात ही मोहीम राबवण्यात आली असल्याचे सांगितले.
या दरम्यान युवा स्वयंसेवक पथनाट्ये, सांस्कृतिक प्रस्तुती आणि रचनात्मक संदेशाच्या माध्यमातून प्लास्टिक प्रदूषणाचा दुष्प्रभाव आणि त्यावरील उपाययोजनांची जनजागृती करण्यात आली. तसेच पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारे फलक व बॅनर हातात घेऊन मानवी साखळी तयार करून यावेळी समाजाला प्रेरणा दिली. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.